दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा युवा स्वाभिमान पक्षाची दहीहंडीचा कार्यक्रम धारणी शहरात मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. अभिनेता गुलशन ग्रोवरसह राणा दाम्पत्याचे नागरिकांनी जल्लोषात स्वागत केले. तर अभिनेता गुलशन ग्रोवर यांच्यासह राणा दाम्पत्याचा रोड शो सुद्धा घेण्यात आला. या वर्षीची दहीहंडी मेळघाटला समर्पित असल्याचे राणा दाम्पत्यांनी स्पष्ट केले. धारणी येथील दहीहंडी स्पर्धेत आदिवासी नृत्यांचे विशेष आकर्षण दिसून आले. कार्यक्रमामध्ये धारणी शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांचा सन्मान सुद्धा करण्यात आला.
मेळघाट येथे गेल्या 15 वर्षापासून आकर्षण असलेली युवा स्वाभिमान पार्टीची विदर्भस्तरीय दहीहंडी यावर्षी धारणी येथे जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर मोठ्या जल्लोषात संपन्न झाली. या कार्यक्रमात अभिनेता गुलशन ग्रोवर यांनी हजेरी लावून मेळघाटमधील आदिवासी जनतेचे मनोरंजन केले.
यही कहता हूं आपसे, जैसा कि फिल्मों में कहा, जिंदगी का मजा तो खट्टे में है। अब एक पीछे बहन जी मिली, बोलती है शंकर बिहारी सपना के साथ गाना गाना है क्या? तो ऐसे मनोरंजक खलनायकी के संवाद फिल्मों में इसलिए रखे जाते हैं ताकि खलनायक पहले अच्छा लगे और आखिर में खलनायक की दुर्दशा हो। हम सबको जीवन में खलनायक नहीं नायक बनना है।
यावेळी संपूर्ण धारणी परिसरात माजी खासदार navneet_rana, आमदार ravirana, सिने अभिनेता गुलशन ग्रोवर यांनी रोड शो करून संपूर्ण धारणीवासियांचे आशीर्वाद घेतले. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभे असलेले हजारो युवक, महिला व पुरुषांनी जोरदार स्वागत केले. या कार्यक्रमादरम्यान आमदाराच्या भ्रष्टाचाराची विशेष चौकशी करणार असल्याचे मनोगत माजी खासदार navneet_rana यांनी स्पष्ट केलेत. कार्यक्रम दरम्यान मेळघाटमधील सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. दहीहंडी स्पर्धा बघायला हजारो नागरिकांची गर्दी उसळली होती.